News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. मेहेर इंग्लिश स्कूलचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ आणि स्नेहसंमेलन उत्साहात साजरे. स्पर्धेत जिंकणे महत्त्वाचे नाही तर सहभागी होणे आवश्यक, मोहनलाल मानधना. सांस्कृतिक कार्यक्रमात मेहेर इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी पर्यावरण, जंगल, वन्य पशु प्राणी यांच्यावर आधारित नाटिका सादर केली. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर नृत्य सादर केले. तसेच विद्यार्थ्यांनी सुंदर, मनमोहक आणि आकर्षक वेशभूषा करून संगीताच्या तालावर ठेका धरला. तसेच मनोरंजक नाटिका करून सर्वांचे मन जिंकले. याबरोबरच विद्यार्थ्यांनी मिनिटात मोठ्या मोठ्या गणितांची उत्तरे कशी दिली जातात हे प्रात्यक्षिकाद्वारे सांगितले. टिळक रोड येथील माऊली सांस्कृतिक भवन येथे हिंद सेवा मंडळाच्या मेहेर इंग्लिश स्कूलचा वार्षिक पारितोषिक वितरण आणि स्नेहसंमेलन समारंभ उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हिंद सेवा मंडळाचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अनंत फडणीस, ज्येष्ठ मार्गदर्शक अजित बोरा, भाईसत्ता नाईट हायस्कूलचे chairman doctor Paras Kothari, Meher English स्कूलचे चेअरमन जगदीश झालानी, हिंद सेवा मंडळाचे उपाध्यक्ष अमृत मुत्था, प्रदीप मुत्था, सौ ज्योतिताई कुलकर्णी, शालेय समिती सदस्य निर्मलाताई भंडारी, राजाभाऊ पोद्दार, सायली बोथरखाडे, प्राध्यापक सुनील सुसरे, मेहेर इंग्लिश स्कूलच्या प्राचार्य अनुरिता झगडे, विद्यार्थी प्रतिनिधी चिरंजीव रुद्राक्ष झवेरी, कुमारी मयुरी बुरुडे, अनिरुद्ध देशमुख, दीपक शिंदे, मनोज हिरणवाळे, शीतल दळवी, गायत्री भंडारे, कैलास बालटे, रितू सोनावणे, रेणुका पठारे, आशा घोरपडे, अनिता केंद्रे, सुनीता भोपळे, अंबिका पळशीकर आदी उपस्थित होते. प्राचार्य अनुरिता झगडे यांनी वार्षिक अहवालाचे वाचन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आयमन बागवान यांनी केले तर आभार विनिता पाटेकर यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदींनी परिश्रम घेतले.
एक कल्पना होती शाळेत विद्यार्थ्यांना ज्यांना वाटतं ते आज आपल्याला साकार होतंय आपल्या सगळ्या बालमित्रांना. मला खूप आनंद होत आहे की आज रंगबिरंगी कपड्यामध्ये आपण येत आहे, कार्यक्रम करतात आहे, इतक्या सुंदर याच्यामध्ये आपण नटून थटून आलेले आहे. खूप आनंद वाटतो. आमच्यापेक्षा आपल्या आईवडिलांना त्याच्याबद्दल खूप आनंद वाटतो, शिक्षकांना तर वाटतोच आहे. जे कोणी आज या याच्यामध्ये स्पर्धेमध्ये भाग घेतलेले आहे, पण मला एकच म्हणायचं, त्या स्पर्धेमध्ये सगळ्यांनी भाग घ्यावा अशी माझी वैयक्तिक मनापासून इच्छा असते. जिंकणं हारणं हा विषय वेगळा, पण सहभाग ऑल ॲक्टिव्हिटीजमध्ये होणं खूप गरजेचं आहे. कारण जे आपले शिक्षक आहोत, गुरुजन वर्ग किंवा संस्था, आपले जे काही अंतरमध्ये आपल्या मनामध्ये किंवा आपल्या फिजिकल याच्यामध्ये जे काही आपल्याला करायचे असते ते आपल्याला संधी मिळते आणि ती संधी आपली संस्था देते, त्याचा मला अभिमान वाटतो. आपण सगळ्यांनी भाग घेतला आहे, त्यांना सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि अभिनंदनही करतो आणि ज्यांना प्राईज मिळणार आहे त्यांचंही मी अभिनंदन करतो. पण बाय प्राईज मिळालं नाही त्यांनाही माझी शुभेच्छा आहे. तरी कुठली पद्धतीने आपण सहभाग घेतला हे महत्त्वाचं असतं, ते आपण घेतला त्याच्याबद्दलही मी तुमच्या सगळ्यांचं कौतुक करतो.
A very pleasant and cheerful atmosphere over here. You could see that a discipline is also being implemented. You are all aware, I am aware that you are waiting for the prize distribution, so I will not consume your much time. But the only thing which, which I have noted and noticed, I feel it is required that uh, I should mention that, that the discipline over here is very nice. We are all aware that whatever the education you may take, you are known always by the behavior in the society. It is doesn't matter that you are qualified highly or not, but it is very much matter that what manners you have got. And those manners are very well taught in this particular school. Due to the management under the head of Jagdish Zalani, now this school is getting overwhelming response. And probably this is the first school of Hindu Seva Mandal in Ahmednagar city who is saying no to the admissions. We, it is very creditable for us to say that it is the only school who claims that our admissions are over, overpacked. And therefore, it is very good to be the part of the school functions like this. Even the school committee members are also very qualified, and uh, the staff is also doing very well. And particularly the guidance of the uh, Mister Jhalani, he, I have seen that he is very much keen in the administration. He takes much time from his busy schedule to visit the school, to monitor the school, and therefore we are all here. So, lastly, I again congratulate Meher English School and all the team member and the school committee for such a big and grand function, and I wish you all the great success ahead. Thank you.
From academic excellence to sports, arts and cultural events, our students have demonstrated their talents and dedication. I congratulate each and every one of you on your hard work and achievements.
We would not have achieved this success without the guidance and support of our school principal, our school teachers and staff. Your tireless, tireless efforts, patience and encouragement have helped us grow and learn. Thank you for your dedication and commitment to our school. We are also grateful to parents for their unwavering support and encouragement. Your presence here today means a lot to us. As we celebrate our achievements today, let us also look forward to the future with hope and optimism. Let us strive to continue learning, growing, and achieving our goals. Let us make our school and our community proud of us. Thank you once again to everyone who has contributed to our success. Let us enjoy the rest of the evening's festivities and make this annual day a memorable one. Jai Hind, Jai Maharashtra.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, Ahilyanagar.